शेतकरी बंधू नमस्कार. आज आपण पाहणार आहोत सोयाबीनवरील एक अत्यंत अशी महत्त्वाची कीड, आपण तिला चक्रीभुंगा किंवा खोडळी अशी सुद्धा म्हणतो. तर ही कीड जर वेळेत नियंत्रणात न आणल्यास आपल्या उत्पादनामध्ये चाळीस टक्क्यापर्यंत घट येऊ शकते. सोयाबीन पिकामध्ये पहिल्या पंचवीस दिवसामध्ये पहिली फवारणी करणे गरजेचे आहे, कारण की सुरुवातीला महत्त्वाच्या दोन कीड म्हणजे खोडमाशी आणि चक्रीभुंगा, जिला आपण शेंडाळी म्हणतो. सोयाबीन पिकात ही कीड मोठ्या प्रमाणावर आढळते. चक्रीभुंगा ही खोड आणि देठावर दोन ठिकाणी गोलाकार असं कट करते आणि त्यात स्वतःची अंडी घालते. त्यामुळे या भागावरील शाखा किंवा झाडाचा काही भाग सुकतो व तो वाळतो. आपल्याला या किडीचे नियंत्रण आणि व्यवस्थापनाविषयी आपण यात जाणून घेऊया. चक्रीभुंगा हा सोयाबीन पिकावरील एक महत्त्वाचा कीड आहे. चक्रीभुंगा मादी खोड आणि देठावर दोन ठिकाणी गोलाकार चक्री म्हणजेच कट मारते व त्यात अंडी घालते. अंड्यातून बाहेर आलेली लहान अळी ही पिवळसर थोडीशी पांढरट दिसते. अळी देठ खोड पकडून आतमध्ये राहते आणि शेवटी जमिनीपर्यंत पोहोचते. त्यामुळे त्या भागावरील झाड वाळते. झाड हिरवे दिसते पण शाखा पान सुकलेली अशी वाळलेली दिसतात. खोडावर दोन गोलाकार कट स्पष्ट दिसतात. शेंगा कमी लागतात, लालसर किंवा हलक्या होतात. उत्पन्नात चाळीस टक्क्यापेक्षा जास्त घट येऊ शकते. शेंगाची संख्या, दाण्याची संख्या आणि वजन घटते. संपूर्ण झाड सुकण्याचा धोका वाढतो. विशेषतः लवकर पेरलेल्या पिकात जास्त प्रादुर्भाव होतो. खोडअळीमुळे झाडाचा पोषण प्रवाह थांबतो, झाड नीट वाढत नाहीत, शेंडे कमी लागतात आणि उत्पादनात मोठी घट होते. शेताची नियमित तपासणी करा. जास्त प्रादुर्भाव आढळून असल्यास आपण पुढीलपैकी एका कीटकनाशकाची फवारणी प्रथम पंचवीस दिवसानंतर करावी. वेळेवर उपाय केल्यास शेंडाळीवर नियंत्रण मिळवता येते आणि उत्पादन वाचवता येतं. अशीच उपयुक्त माहितीसाठी शेतकरी सेवार्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.